आफ्टरनून आशाताई, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, मी आजचा जो हा व्हिडिओ आहे तो खास तुमच्यासाठी बनवलेला आहे की जे काही आशा स्वयंसेविकांचे प्रश्न वगैरे असतील किंवा वेतनाशी संबंधित किंवा जे काही आपल्याला मानधन वगैरे मिळतं ते एकतर आपल्याला म्हणजे जे काही जगण्यासाठी किंवा दररोजच्या ज्या काही गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला मानधन हवं आहे, तर त्यापेक्षाही खूप तुटपुंज्या प्रमाणात आपल्याला हे मानधन मिळत आहे. परंतु त्याचबरोबर हे जे काही मानधन आहे ते इतकं कमी असून देखील वेळेवरती ते मिळत नाही. साधारणतः तीन ते चार महिने झालं अजूनही आशांना एकही रुपया मिळालेला नाही. तर अशा म्हणजे या धावपळीच्या आणि महागाईच्या दुनियेमध्ये या आशांनी कशा प्रकारे त्यांचा चरितार्थ चालवावा किंवा मुलांचे शिक्षण वगैरे कशा प्रकारे पूर्ण करावे हा प्रश्न प्रत्येक आशांच्या समोर आहे. तर त्यामुळे मला शासनाला एक विनंती करावीशी वाटते की आशांना एकतर तुम्ही खूप कमी प्रमाणात मानधन वगैरे देता आणि त्यातून देखील ते महिन्याला म्हणजे प्रत्येक महिन्याची महिन्याला जमा वगैरे करत नाहीत. तर शासनाला एक ज्या काही आशा स्वयंसेविका आहेत तर त्यांचे प्रश्न, कारण मी देखील एक आशा स्वयंसेविका असल्यामुळे अतिशय जवळून मी त्यांची परिस्थिती वगैरे अनुभवली आहे. बऱ्याच आशाताई या विधवा, परित्यक्ता किंवा अतिशय मागासलेल्या वर्गातून आलेल्या आहेत व त्यांना पैशाची खूप गरज देखील आहे. त्यामुळे सरकारने या आशाताईंना जे काही मानधन आहे ते जरी वाढवलं असलं तरी तितक्या प्रमाणात पुरेसं नाही. असे असून देखील महिन्याला त्यांना ते मानधन वेळेवरती पोहोच होत नाही. तर सरकारनं या ज्या काही आशाताई आहेत त्यांना महिन्याची महिन्याला मानधन वगैरे वेळेत जमा करावं, तरच त्या त्यांची जी काही कामे आहेत ती मात्र त्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती करायला लावतात. अतिशय वरून फोर्स वगैरे करून ही कामं वेळेत त्यांच्याकडून पूर्ण करून घेतली जातात. अगदी आशाताई चोवीस चोवीस तास म्हणलं तरी ही कामं त्यांची करत असतात आणि त्या अगदी प्रामाणिकपणे ही कामं त्यांची बजावत असतात. प्रत्येक कामात म्हणजे त्यांचं कुठलंही काम असो, लसीकरणाचं काम असो, लाभार्थी घरी जाऊन त्या वेळेत बोलवून वगैरे आणतात. एकही लाभार्थी कुठल्या लसीपासून वंचित राहील अशा प्रकारे त्या राहून वगैरे देत नाहीत. लसीकरणाचं देखील असंच आहे. त्याचप्रमाणे ज्या गरोदर माता म्हणजे ए एन सीची शोध शोध वगैरे घ्यायचा असेल, त्यांच्या व्हिजिट असतील किंवा H B N C, H B Y C visit वगैरे असतील, त्या देखील त्या अतिशय प्रामाणिकपणे व्यवस्थित त्यांच्या घरी वगैरे जाऊन देत असतात. त्या प्रत्येक बालकाचं बाल म्हणजे मला असं म्हणायचं की जन्मलेल्या बाळापासून ते वृद्ध आणि मृत्यू होईपर्यंत त्या प्रत्येक जे काही जन्मापासून मृत्यूची नोंदणी वगैरे देखील त्या ठेवत असतात आणि मधल्या काळामध्ये त्यांना जे काही सर्वेक्षण वगैरे देखील येतात तर ते प्रत्येक वयोगटाचं किंवा प्रत्येक टॉपिकनुसार म्हणजे एस एफचा सर्वे असू, कुष्ठरोग शोध मोहीम असू, पल्स पोलिओ मोहीम असू, कुठलीही मोहीम असू द्या आणि कुठलंही काम असू द्या, आशाताई या अगदी म्हणजे त्यांच्या जीवाचं रान करून आणि अतिशय व्यवस्थित होम टू होम व्हिजिट देऊन त्या या सर्वेक्षणाचं वगैरे कार्य करत असतात. परंतु इतकं कठीण आणि अशा उन्हाळ्याच्या दिवसात उन्हातान्हाचं वगैरे व्हिजिट वगैरे देऊन देखील त्यांना जर चार चार महिने त्यांचं पेमेंट मिळत नसेल तर ही अतिशय म्हणजे शोक शोक करणारी किंवा खेदजनक अशी घटना आहे असं मला वाटतं. त्यामुळे सरकारनं या आशाताईंचं मानधन वेळेत आणि महिन्याच्या महिन्याला करावं आणि या आशाताईंच्या ज्या जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी नक्की प्रयत्न करावा. तुम्हाला देखील जर या टॉपिकवरती काही कमेंट करू वाटत असतील तर तुम्ही नक्की या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये करा. आणि याच्या पुढे जाऊन मला तुम्हाला एक सांगायचं आहे की आशाताईंना वरचेवर ऑनलाईन कामे वगैरे देखील देण्यात येत आहेत. बऱ्याच आशाताई या कमी शिकलेल्या आहेत, त्यांना अशा प्रकारची ऑनलाईन कामे वगैरे करायला थोड्याशा अडचणी येत आहेत. परंतु आशाताई घाबरू नका, कारण हे जग जे आहे ते डिजिटल आहे, त्यामुळे आपण देखील डिजिटल होण्याचा प्रयत्न करूया. आणि प्रत्येक ह्याचं आपल्याला ट्रेनिंग वगैरे पण दिलं जातं आणि याच्या अगोदर पण आपण ऑनलाईन कामे वगैरे आपल्या मोबाईलवरून करत आहोत. थोड्याच दिवसात आपल्याला मोबाईल वगैरे देखील मिळतील आणि ऑनलाईन कामे देखील चालू होतील. तर तुम्हाला या प्रत्येक ऑनलाईन कामाचे व्हिडिओ आमच्या या ज्ञानप्रबोध या चॅ ज्ञानप्रबोधिनी या चॅनलवरती नक्की उपलब्ध होतील, त्यामुळे घाबरू नका आशाताई. आणि मला माहिती आहे जर तुम्ही होम टू होम घरी जाऊन तुम्ही प्रत्येक अवघड आणि कठीण काम असं जर या आरोग्य क्षेत्रातलं करत असाल तर तुम्हाला तुमच्यासाठी ऑनलाईन काम हे अजिबात अवघड जाणार नाही. आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक ऑनलाईन कामाचे व्हिडिओ किंवा प्रत्येक ऑनलाईन आपल्याला जे काही काम असतं ते ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे करायचं तर त्याच्यावरचे व्हिडिओ या ज्ञानप्रबोधिनी चॅनलवरती भेटून जातील. तर मला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच सांगायचं आहे की आशाताईंची पगार ही महिन्याच्या महिन्याला व्हावी व वेळेत त्यांचं मानधन जमा व्हावं. तर या टॉपिकवरती तुम्हाला काय वाटत असेल हे कमेंटमध्ये नक्की पाठवा. त्याचबरोबर आशांना जे काही पगारवाढ आहे तर ती अजूनही तुटपुंजी आहे, त्यामध्ये देखील वाढ व्हावी. आशाताईंना ग्रॅज्युटी असेल, पेन्शन असेल, या हे सर्व लागू व्हावं, कर्मचाऱ्याचा दर्जा देखील मिळावा, कारण त्यांचं काम हे अतिशय तळागाळातलं काम आहे. जर आरोग्य विभागाचा कणाच आपण आशांना म्हणतो, आरोग्य विभागाला एखादी मोहीम मोहीम यशस्वी करायची असेल तर त्यांना बंदूक ही आशांच्या खांद्यावरती ठेवूनच चालवावी लागते, कारण वरची लोकं जे असतात ते फक्त आशाताईंकडून आकडे घेतात, परंतु प्रत्यक्ष त्या माणसांना व्हिजिट देण्याचं किंवा त्या प्रत्यक्ष लाभार्थ्याला भेटण्याचं, त्याचं समुपदेशन करण्याचं, त्यांना त्या योजनेपर्यंत नेण्याचं काम या आपल्या आशाताईच करत असतात. त्यामुळे सरकारने या आशाताईंचे इतर जे काही प्रश्न असतील ते देखील नक्की सोडवावेत. यावरती देखील कमेंट तुम्ही नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.